एकदा घनदाट जंगलात मोरू नावाचा एक लहानसा मोर राहत होता. मोरू खूप सुंदर होता, पण त्याला एक दुःख होतं. त्याला वाटायचं की त्याचं पीस बाकी मोरांइतकं चमकत नाही. एके दिवशी जंगलात एक छोटासा ससा रडत रडत फिरत होता. मोरूने विचारलं, काय झालं? ससा म्हणाला, मी माझ्या घरी जाताना वाट चुकलो आहे. मोरूने त्याचं दुःख विसरलं. तो म्हणाला, चल, मी तुला घरी सोडतो. ते दोघं जंगलातून चालू लागले. रस्त्यात मोठे दगड, काटेरी झुडपं, अंधारलेले मार्ग. पण मोरू घाबरला नाही. उलट आपल्या पिसांमधील छोटी चमक वापरून त्याने सशाला मार्ग दाखवला. हळूहळू ते सशाच्या बिळापर्यंत पोहोचले. सशाची आई आनंदाने म्हणाली, तुझ्या पिसाची उजेडासारखी चमक नसती तर माझं बाळ घरी आलंच नसतं. ते ऐकून मोरूच्या डोळ्यात चमक आली. त्याला कळलं, खरी चमक दिसण्यात नसते, ती इतरांना मदत करण्यात असते. त्या दिवसापासून मोरू जंगलाचा लहानसा प्रकाशक म्हणून ओळखला जाऊ लागला. तर मित्रांनो, कशी वाटली आजची गोष्ट? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.